नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे उलवे येथे न्हावा खाडीलगत एक बाग आहे आणि त्या बागेचं नाव आहे रामबाग. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी ही बाग जी आहे ती बांधलेली आहे आणि खाडीवर वसलेली ही एक बाग आहे. 10 एकर जागेवर पसरलेले हे एक उद्यान आहे आणि वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागले गेलेले आहे. तर इथून एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला हे एक मंदिर दिसते. तर हे म्हसेश्वर मंदिर आहे आणि ह्या साईडला पार्किंगची जागा नाही आहे, पण पूर्वी होती पार्किंगची जागा, पण आता पार्किंगची जागा जी आहे ती इथे केलेली आहे. शिस्तीत त्यांनी टू व्हीलर एका जागेवर, फोर व्हीलर एका जागेवर अशी पार्किंगची मस्त व्यवस्था केलेली आहे. 100हून जास्त गाड्या लागतील इतकी मोठी पार्किंग आहे. तर ही रामबाग जी आहे ती खारफुटी नष्ट करून विकसित केलेली बाग आहे, एक उद्यान आहे असं म्हटलं जातं, कारण खाडीवरतीच बांधलेली ही बाग आहे आणि खूप मोठा एरिया आहे. तर हा जो आहे तो एंट्री गेट आहे. एंट्री गेटमध्ये जाण्याच्या आधी एक नोटीस लिहिलेली आहे, ती पहिली वाचावी की रामबागेत नमाज पडण्यास तसेच धार्मिक कृत्य करण्यास सक्त मनाई आहे. आणि इथे नियम आणि अटी आहेत, जसं की धूम्रपान करायचं नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे, त्याच्यानंतर झाडांची फुलं आणि पानं तोडायची नाही आहेत, त्याच्यानंतर बागेची काळजी घ्यायची आहे. आणि रामबाग उद्यानाची वेळ जी आहे ती सकाळी 8 ते 11 आणि संध्याकाळी 4 ते 9:30 एवढ्याच वेळात ही रामबाग जी आहे ती खुली असणार आहे. तर हे टायमिंगनुसारच तुम्ही रामबागेत यायचं असेल तर यायचं आहे आपल्याला. इथून आता एंट्री करायची आहे. आता एंट्री करतानाच तुम्हाला दिसेल की किती फुलं लावलेली आहेत, किती झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायची असतील तर तुम्ही रामबागेत एकदा नक्की या. खूप छान अशी फुलं लावलेली आहेत. ही समोरच तुम्हाला फुलं दिसत आहेत, तर दोन्ही साईडला फुलं लावलेली आहेत आणि खूप मस्त प्रकारे काळजी घेतात. तर ही जी फुलं आहेत ह्या फुलांचं नाव सांगा. पूर्वी ही फुलं सगळीकडे भरपूर दिसायची, पण आता थोडंसं प्रमाण कमी झालेले आहे ह्या फुलांचं. तर हे रामबाग जे आहे, ह्या रामबागेचं नाव जे आहे ते लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नावावरून पडलेलं आहे, कारण त्यांनीच ही उद्यान जे आहे ते बांधलेलं आहे. आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर 3 रस्ते आहेत. हा पहिला रस्ता आहे, इथून जायचं आहे, मधून जायचं आहे, हा दुसरा मधला आणि हा तिसरा ह्या साईडने जायचा आहे. तर आपण पहिला मधून जायचं आहे, कारण मधून गेल्यानंतर आपण डावीकडे जे एरिया आहे तो बघणार आहोत, कारण उजवीकडला एरिया जो आहे तो वॉकिंगसाठी एरिया ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आपण सरळ जाऊया. पूर्वी इथे खाडीच्या बाजूला एक मोठ्या प्रमाणात ना इथे कचरा टाकला जायचा आणि हा कचरा पाहून रामशेठ ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी ही रामबाग बांधण्यासाठी रस घेतला. 2018पासून मोठ्या प्रमाणात खारफुटी नष्ट करून पद्धतशीरपणे जमिनीवरती हे उद्यान जे आहे ते बांधण्यात आले. इथून सरळ आल्यानंतर मी तुम्हाला रामबागेचा एरिया दाखवते. म्हणजे हा सरळचा पलीकडचा एरिया जो आहे तो वॉकिंगसाठी ठेवलेला आहे, जॉगिंगसाठी ठेवलेला आहे. आता हा एरिया इथे झाडं बघाल तुम्ही की मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये एवढं झाडांचं प्रमाण ह्या बागेतच तुम्हाला पाहायला मिळेल. खूप प्रकारची, वेगवेगळ्या प्रकारची आणि भरपूर अशी झाडं ह्या बागेत आहेत. तर ही रामबाग जी आहे त्याला the flower garden पण म्हटलं जातं, कारण ह्या बागेमध्ये फुलांची एक बाग म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला दिसतील. मी तुम्हाला दाखवणारच आहे. फुलांची नावं थोडीशी सांगणं कठीण आहे कारण सगळीच फुलं ओळखीची नसणार आहेत. पण इथे जास्त करून गुलाब आहेत, लिली आहे, ट्युलिपची फुलं आहेत. आता हा पूल दिसतोय, तर ह्या ज्या पुलाचं काम आहे ते चालू आहे, अजून काम संपलेलं नाही आहे. तर इथे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतील. ह्याच्या पलीकडे अजून एक पूल आहे, तो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. त्या पुलामध्ये फाउंटन शो होणार आहे. हा पण फाउंटन शो इथे 7:30 वाजता संध्याकाळचा चालू होतो. आणि इथे समोर बघाल तर झोपाळे लावलेले आहेत. म्हणजे एक झोपाळा असता तर त्याच्यासाठी भरपूर लाईनी लागल्या असतात, तर त्यांनी त्या एका जागेवरती एक 6 ते 7 झोपाळे आणि फॅमिलीसाठी बसण्यासाठी मोठे मोठे झोपाळे ठेवलेले आहेत. आता पुढे जाऊन बघूया की फाउंटन शो जो आहे तो कुठे होणार आहे. पण फाउंटन शो जो आहे तो संध्याकाळी 7 वाजता होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं वाट बघावं लागेल. आणि पलीकडचा एरिया पण मी दाखवते. आता इथे ही फुलं बघाल की छोटी छोटी फुलं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. सगळ्यांचीच फुलांची नावं आपण सांगू शकत नाही, पण डोळ्यांसाठी एक दृश्यमान मेजवानी असं बोलायला लागेल. आणि ही फुलांची बाग सर्वांसाठी आनंददायी ठरेल असं मी निश्चित सांगू शकते. त्याच्यामुळे एकदा रामबागेला नक्की भेट द्या. आता हा पूल संपला. आता तुम्ही बघाल की चालण्यासाठी मस्त लाद्या लावलेल्या आहेत गवतामध्ये. इथे छोटी छोटी फुलं आहेत, ही बघा. ही पण फुलं तुम्ही खूप पूर्वी बघितली असेल, आता थोडी क्वचितच दिसतात. तर ह्या फुलांचं नाव काय आहे ते पण तुम्ही मला सांगा. तर इथे रामबागेत ना जास्त करून लोक फोटोशूटसाठी येतात, म्हणजे प्री वेडिंग फोटोशूट असेल किंवा लहान मुलांचं बड्डेच्या आधीचे फोटोशूट असतील, त्यासाठी रामबागेची निवड करतात. आणि हा आहे पूल ज्याच्यामध्ये फाउंटन शो होणार आहे, तो संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. तर तुम्ही रामबागेत याल आणि फाउंटन शो बघणार नाही तर असं करू नका, थोडंसं उशिराच या आणि फाउंटन शो एकदा नक्की बघा.
पण फाउंटन शो बघण्याच्या आधी पुन्हा एक नोटीस लावलेली आहे, पुढे दिसते ते मी तुम्हाला दाखवते. तिथे लिहिलेलं आहे सावधान, त्याच्यामुळे ही नोटीस नक्कीच मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे लिहिलेलं आहे की कारंजा सुरू असताना पाण्यामध्ये हात घालू नये, विजेचा शॉक लागू शकतो. नक्कीच, कारण लहान मुलांना पाण्यामध्ये हात घालण्याची सवय असते, आदवीला पण सवय आहे. त्याच्यामुळे जेव्हा फाउंटन शो चालू होईल तेव्हा तुम्ही लहान मुलांना पाण्यामध्ये हात घालू देऊ नका. आता समोर जे आहे ते पंप हाऊस आहे, पण त्याचा त्यांनी खूप छान असा वापर केलेला आहे. एक मस्तपैकी असं किल्ल्यासारखं बांधलेलं आहे आणि वरतून वरती जायचं आहे आणि वरून पूर्ण रामबागेचा एरिया आपल्याला दिसणार आहे. तर मी तुम्हाला वरती जाऊन दाखवते. हा पंप हाऊस आहे आणि खूप छान असं त्यांची बांधणी केलेली आहे. आता आपण ह्याच्या वरती जाणार आहोत. तर ह्याच्यावरती खाली एक सिक्युरिटी गार्ड बसलेलेच असतात. तर ते कशासाठी बसलेले असतात, कारण ह्याच्यावरती 20 लोकांची क्षमता आहे वरती जाण्याची. म्हणजे 20 लोकांच्याहून जास्त लोक ह्याच्यावरती जाऊ शकत नाही, कारण ते पंप हाऊस आहे आणि त्यांनी बांधलेलं आहे, तर ते तुटू पण शकतं जास्त लोकांच्या वजनामुळे. आता इथून बघाल तुम्ही रामबागेचा एरिया, किती मोठा रामबाग आहे. पलीकडच्या साईडला पण मी तुम्हाला नेणार आहे. हा जो समोर दिसतोय तो तुम्हाला सेल्फी पॉईंट आहे आणि पलीकडे फुलांची बाग आहे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. इथे खूप मोठा असा एरिया आहे, तुम्ही बघालच की किती मोठा पसरलेला एरिया आहे. रामबाग जे आहे ते हे असं एक ठिकाण आहे की आपण शहरामध्ये राहतोय आणि शहराच्या गजबजलेल्या जीवनात एक शांत आश्रयस्थान कोणतं असेल तर ते आहे रामबाग. कारण हे बाग तरुण असो, वृद्ध असो, म्हणजे पर्यटकांना आकर्षित करते आणि इथली हिरवळ आहे, उत्साही फुलं आहेत, एक शांत आणि मस्त वातावरण आपल्याला देते. आणि ह्या बागेचं सौंदर्य जे आहे ना ते त्याचं आकर्षण एक वेगळंच आहे. पलीकडच्या साईडला जे तुम्हाला दिसतंय ते जॉगिंगचा एरिया आहे आणि जॉगिंगसाठी पण फिटनेससाठी पण तुम्ही ह्या बागेत नक्की येऊ शकता. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी मस्त जागा आहे, म्हणजे तरुण पर्यटकांसाठी किंवा मुलांचे खेळण्याचे क्षेत्र हे आनंदाचं ठिकाण आहे. स्लाइड्स आहेत, स्विंग्स आहेत आणि इतर खेळाच्या उपकरणांनी हे बाग जे आहे ते सुसज्ज आहे. आणि इथे तुम्ही लहान मुलांचे बॉल घेऊन येऊ शकता, बॅट बॉल घेऊन येऊ शकता. इथे पण मस्त गार्डन आहे, तिथे खेळायला जागा आहे, पुरेपूर जागा आहे. आणि पुढे आपण बघूया. आता मी तुम्हाला नेते फुलांच्या दुनियेत की फुलं किती आहेत आणि मस्त मस्त झाडांनी कसं गार्डनला सजवून ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला बघूया पुढे काय आहे.
दादू गेला तिकडे वॉशरूमला गेला, तो पण गेला. ये इकडे, इकडे खेळा.
आता इथे समोर आपल्याला दिसते की आपल्याला चालण्यासाठी रस्ता ठेवलेला आहे आणि वरून हार्ट शेपमध्ये मस्त कुंड्या लावलेल्या आहेत. छोटी छोटी पांढऱ्या कलरची फुलं आलेली आहेत आणि ही फुलं बघून खूप छान वाटतात. आता हार्ट शेप असे 10 ते 15 एक असतील. आता हा रस्ता संपल्यानंतर पुढे पण असाच रस्ता आहे, पण तिथे ही जी फुलं आहेत, इथे पांढऱ्या कलरची फुलं आहेत, तर तिथे वेगळ्या कलरची फुलं असतील. तर ती फुलं कोणती आहेत ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्हाला या बागेत येऊन तुमचं मन जे आहे ते शांत होणार आहे आणि एक ताजी हवा आणि शांत वातावरण आणि आपला ताणतणाव जो आहे तो कमी करण्यासाठी तुम्हाला इथे एकदा नक्कीच यावं लागेल. आता पुढे आपण बघूया की असंच आहे, म्हणजे एक रस्ता आहे. इथे बेबी फोटोशूट चालू आहे, छोट्या मुलाचा फोटोशूट चालू आहे. इथे पण असेच हार्ट शेपमध्ये झाडं लावलेली आहेत, पण इथे तुम्हाला दिसतील की जांभळा आणि गुलाबी कलरसारखा असा कलरची फुलं आहेत आणि छोटी छोटी फुलं आहेत आणि खूप छान असं आल्हाददायी वातावरण आहे या बागेमध्ये. आता इथे तुम्ही बघाल की पलीकडच्या साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी आहे, झोपाळे आहेत, वेगवेगळे खेळ आहेत. तर तिकडे तुम्ही लहान मुलांना खेळायला घेऊन येऊ शकता. आणि एक चालण्यासाठी वेगळा रस्ता दिलेला आहे ह्या बागेमध्ये आणि बाकीकडे झाडं आहेत. इथे तुम्हाला दिसेल की किती झाडं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि तेवढीच जास्त काळजी पण ह्या झाडांची घेतलेली आहे. म्हणजे हिरवळ अजून बाकी आहे ह्या झाडांची, त्याच्यामुळे खूप छान असं वाटतं. आता तुम्हाला मी झाडं दाखवते, कशा प्रकारची झाडं आहेत ती दाखवते तुम्हाला. तर इतकी झाडं बघून तुम्हाला समजेल की रामबाग उलवे गार्डन हे नवी मुंबईतील एक लपलेले रत्न आहे, जे नैसर्गिक सौंदर्य आणि विश्रांतीचे एक रमणीय मिश्रण देते. इथे झाडं बघाल की वेगवेगळ्या प्रकारची आणि भरपूर अशी झाडं आहेत. ही इथे फुलं बघताय, किती सुंदर असा कलर आहे आणि त्या हिरव्या पानांमधून तो कलर तर उठून दिसतो. आणि ह्या झाडांचं अजून कटिंग झालेलं नाही आहे, म्हणजे तो हार्ट शेपमध्येच आहे ते लावलेलं, पण थोडंसं कटिंग व्हायचं बाकी आहे.
इथे पलीकडे मी तुम्हाला दाखवते की एक तळासारखं आहे, तिथून एखाद वेळेस ह्या झाडांचं शिंपण केलं जातं. आणि हे एवढं मोठी बाग आहे आणि ह्या बागेमध्ये वॉशरूमची सोय आहे. तुम्हाला फोटोशूट करायचं आहे तर तुम्ही ड्रेस पण इथे येऊन चेंज करू शकता. इथे चेंजिंग रूम पण आहे, म्हणजे घरून तयार होऊन न येता तुम्ही इथे पण तयार होऊ शकता. अशी सोय तुम्हाला या उद्यानात बघायला मिळते. इथे मी तुम्हाला दाखवते की गार्डनमध्ये किती लोक आरामात बसलेली आहेत. म्हणजे आरामदायी वातावरण अनुभवायचं असेल तर तुम्ही ह्या बागेत नक्की या. म्हणजे एक शहरी जीवनाच्या मागण्यांपासून आराम हवा असेल तर हे उद्यान जे आहे ते उत्तम असं बाग आहे आणि ह्या बागेत तुम्ही नक्की या. आता या रामबागेत एक छोटंसं तळं आहे आणि खूप सुंदर असं तळं आहे. तर त्या तळ्याच्या बाजूला बसायला पण जागा आहे. आता 6:45 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि मी तुम्हाला दाखवते की प्रत्येक झाडाला लाईट, झाडाच्या खाली लाईट लावलेली आहे. हिरवं झाड आहे, हिरवी लाईट आहे, पिवळ्या कलरची फुलांची झाडं असतील, पिवळ्या कलरची लाईट आहे, वेगवेगळ्या कलरची लाईटिंग लावलेली आहे इथे बघाल. आणि हे तळं जे आहे ते पूर्वी तिथे राईड्स व्हायच्या, बोटिंग व्हायची, आता तर दिसत नाही आहे, माहिती नाही. आता आपण झोपाळ्याकडे जाणार आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला इथे दाखवते की या झाडांच्या आतमध्ये बघा कशी लाईटिंग सोडलेली आहे आणि खूप सुंदर, म्हणजे रात्रीची इतकी सुंदर रोषणाई तुम्हाला अनुभवता येईल. तर रात्रीचं खूप छान वाटेल. मी तुम्हाला रात्रीचं दृश्य पण दाखवेन. थोडंसं अंधार पडल्यानंतर खूप छान वाटेल ही बाग. आता आपण जाऊया जिथे झोपाळे आहेत, म्हणजे फॅमिलीसाठी एक झोपाळा, मोठा झोपाळा, असे 6, 7, 8, 9 एक झोपाळे आहेत. आणि आपल्याला जर त्या झोपाळ्यावर बसायचं आहे तर ती एक सूचना वाचून जायची आहे की ह्या झोपाळ्यावर जास्तीत जास्त एका फॅमिलीने 10 मिनिट बसायचं आहे आणि मग 10 मिनिट झालं की स्वखुशीने हा झोपाळा सोडून दुसऱ्या फॅमिलीसाठी झोपाळ्याची सोय करायची आहे. त्याच्यामुळे जो झोपाळा पाहिजे असेल त्याच्या बाजूला जाऊन आपण उभं राहायचं आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की झोपाळ्याची रचना जी आहे ती कशी केलेली आहे, खूप छान अशी रचना केलेली आहे. आता आम्ही झोपाळ्याच्या बाजूला उभं आहोत आणि आम्हाला चान्स नक्कीच भेटेल. 10 मिनिटांनी चान्स सगळ्यांनाच मिळतो. इथे फोटोशूट पण चालू आहे. तर आता आपण झोपाळ्यावर बसणारच आहोत. थोडासा पेशन्स पाहिजे. चला, आता झोपाळा रिकामा झालेला आहे.
आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि आपला फाउंटन शो जो आहे तो सुरू झालेला आहे. तर मस्त आपल्या दिवसाची सांगता जी आहे ती एका कारंजाच्या शोने करायची आहे आणि मस्त आनंददायी देखावा आहे. तर तुम्ही पण हा आनंददायी देखावा जो आहे, फाउंटन शो आहे, कारंजाचा शो आहे, तो अनुभवा.
तर एक 15 मिनिटाचा फाउंटन शो आहे आणि हा फाउंटन शो आता संपलेला आहे. आणि रात्रीचं दृश्य बघाल तुम्ही, किती छान वाटते. झाडांना, प्रत्येक झाडाखाली एक लाईट लावलेली आहे. तर आजची ही रामबागेची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.